तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगण आणि VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी कळंब जिल्हा परिषद असेल किंवा पोशीर पंचायत समितीमध्ये आलेले आहेत आणि प्रचाराची सगळी लगबग सुरू झालेली आहे. दुपारचा वेळ आहे, आपण क्षणभर चर्चा करतोय. आपल्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत प्रकाश खराट.
फराट. फराट.
फराट, प्रकाश फराट आहेत सर, तर स्वागत आहे. कशा प्रकारचा प्रचार सुरू झालेला आहे?
नमस्कार, मी प्रकाश फराट, कर्जत कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती. या कळंब जिल्हा परिषद वार्डमध्ये दोन गण येतात, एक पोशीर पंचायत समिती गण अधिक एक कळंब पंचायत समिती गण. माझ्या उजव्या बाजूला जे आमच्या पोशीर गणातील उमेदवार रेश्मा अनिल जोशी या आहेत, तर डाव्या साईडला हे आमचे जिल्हा परिषदचे उमेदवार हरिश्चंद्र निरगुडा साहेब आहेत. या दोन्ही उमेदवारांना घेऊन आम्ही जेव्हा प्रचाराची सुरुवात केली त्यावेळेला लोकांच्यातून आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, लोक सहभागी होत आहेत आणि आम्हीही लोकांना त्यांचे जे काही स्थानिक प्रश्न आहेत त्या प्रश्नांबद्दल विचारणा करतोय आणि त्या प्रश्नांची पूर्तता करण्यासाठी, त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असं आम्ही त्यांना अभिवचन देतोय.
पोशीर पंचायत समितीतून तुम्ही उमेदवार उभे केलेले आहेत, सोबत शिवसेना भाजप आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे. कशा प्रकारच्या प्रचारामध्ये आघाडी आहे सध्या?
खरं तर आमचे दोन्ही उमेदवार हे म्हणजे क्वालिफाईड उमेदवार आहेत. निरगुडा साहेबांच्या सोबत बोलायचं झालं तर त्यांनी ग्रामपंचायतमध्ये गेली 15 वर्षे काम केलेले आहे. 15 वर्षात त्यांनी लोकांचे प्रश्न जवळून बघितलेले, ग्रामीण भागातील आदिवासी वाड्यापाड्यातील सर्व प्रश्न त्यांनी चांगल्या पद्धतीने हाताळलेले आहेत. आमच्या रेश्माताईच्या बाबतीत बोलायचं झालं, एक सुशिक्षित चेहरा आहे. शैक्षणिक बाबतीमध्ये जे काही धोरण आहे त्यांनी चांगल्या पद्धतीने जाणलेलं आहे. आज जे काही सरकार मराठी माध्यमाच्या जिल्हा परिषद शाळा बंद करू इच्छित आहे, त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी सर्वसामान्य कुटुंबातील असतील, आदिवासी कुटुंबातील असतील, त्या विद्यार्थ्यांची होणारी हेडसाळ ही आपलं त्यांना पाहत नाही. त्यांचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी असे सुशिक्षित प्रतिनिधी आम्हाला शासनाच्या ज्या याच्यामध्ये सहभाग होणं आवश्यक आहे आणि म्हणून आम्ही या चेहऱ्यांची निवड केलेली आहे.
कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतो शेतकरी कामगार पक्षामध्ये सध्या?
खरं तर कळंब जिल्हा परिषद वार्ड म्हणजे हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. काही 4-2 कार्यकर्ते जाऊन पक्ष संपत नाही. प्रत्येक वेळेला प्रत्येक निवडणुकी नवीन नवीन माध्यम ऊर्जा घेऊन येत असते, नवीन प्रश्न उपस्थित करत असते. या जिल्हा परिषद वार्डमध्ये गेल्या अनेक वर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या सदस्यांनी चित्रताई तिटकर यांच्यापासून ते आता जे आमचे सदस्य कैलासवासी झाले ते सुदामजी पेमर साहेब यांनी ज्या पद्धतीने काम केलं, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मांडले. कर्जत तालुक्यातील कळंब जिल्हा परिषद हा आदिवासी ट्रायबल भाग आहे आणि या आदिवासी ट्रायबल भागामध्ये अनेक प्रश्न अजून प्रलंबित आहेत. खरं तर आमचा आदिवासी समाज हा अशिक्षित असल्यामुळं लवकर बालविवाह होणं, त्या माध्यमातून लवकरच मातृत्व ते महिला भगिनीला येतंय आणि ते बाळ कुपोषित होतंय. त्यांचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, आजही काही खेड्यापाड्यात वाडीमध्ये आरोग्याच्या सुविधा नाहीत, पाण्याच्या सुविधा नाहीत किंवा रस्त्याच्या सुविधा नाहीत. या साऱ्या प्रश्नांना घेऊन आम्ही पुढे जात आहोत आणि हे प्रश्न जिल्हा परिषदच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून हा विकास हे एक जिल्हा परिषद पंचायत समिती हा लोकांच्या चुलीपर्यंत जाणारा विकासाचा मार्ग आहे आणि तो मार्ग सुकर व्हावा, त्या माध्यमातून लोकांच्या समस्या सोडवाव्यात यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्यात तितक्याच प्रतिसाद लोकांकडून आम्हाला मिळत आहे.
तर डामसे शेतकरी कामगार पक्ष सोडून राष्ट्रवादीत गेले, धडा शिकवणार?
नक्कीच. डामसे साहेब हे गेल्या शेतकरी कामगार पक्षाने डामसे साहेबांना 2 वेळा संधी दिली. 2 वेळा रायगड जिल्हा परिषदच्या समाज कल्याण सभापतीपद त्यांनी भूषवलं. एक वेळा ते तुमच्या आदिवासी विकास महामंडळाचे ते अध्यक्ष झाले. खरं तर एवढ्या मोठ्या प्रथम जिल्हा परिषदचं जे बजेट आहे ते सर्वात मोठं बजेट हे समाज कल्याण खात्याचं आहे. जर या कर्जत तालुक्यात आदिवासी समाज बहुसंख्य असताना त्या समाजाचं त्यांनी काय वाटोळं केलं तर ते समाजात माधवच सांगतील. खरं तर या माध्यमातून
विकास त्यांचा झाला की आदिवासी समाजाचा झाला?
अर्थातच विकास त्यांचा झाला, कारण नारायण डामसे साहेब जे ग्रामपंचायत सरपंच होते, त्यानंतर सभापती झाले, तर सभापती झाल्यानंतर त्यांचा झालेला विकास या तालुक्याने पाहिलेला आहे. अर्थातच त्यांनी आज शेतकरी कामगार पक्षाला वाऱ्यावर सोडून त्यांनी जी काही नवीन मार्ग शोधला आहे आणि खरोखर जर त्यांचा एवढा जर त्यांचा आत्मविश्वास होता किंवा त्यांनी विकासाला त्यांना लोक जर प्रतिसाद देतील असं जर त्यांना वाटत होतं तर त्यांनी त्यांच्या पात्रच वार्डमध्ये तिथं कशाळ्या वार्डमध्ये त्यांनी ती निवडणूक कोणतरी प्रतिनिधी त्यांच्या घरातला उभा करून निवडून दाखवायला पाहिजे होती. ते कळंब वार्डमध्ये आलेले आहेत. परंतु नक्कीच आता जी राष्ट्रवादीकडनं जी टीका होते की उमेदवार आयात केला जातोय, आयात कोणाला म्हणावं?
घुसखोरी झाली तुमच्या कळंबमध्ये?
आयात खरं तर डामसे साहेबांना पात्रच वार्डमधून या केलेलं आहे. निरगुडा साहेब राष्ट्रवादीमध्ये होते, त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला हे खरं आहे, पण का झालं? काणामागून आली आणि जड झाली अशा प्रकारचा तो प्रकार झाला. ज्या कार्यकर्त्यांनी गेली 8-10 वर्षे त्या पक्षामध्ये काम केलं, कष्ट केलं, लोकांचे प्रश्न मार्गी लावले, त्या कार्यकर्त्याला बाजूला सारून तुम्ही जर नवीन येणाऱ्या कार्यकर्त्याला संधी देणार असाल तर साहजिकच निरगुडा साहेबांसारखा एक प्रामाणिक कार्यकर्ता ज्याला आत्मीयता आहे, त्याला लोकांची आदिवासीबद्दल कळकळ आहे, मतदारांच्याबद्दल कळकळ आहे, त्यांनी आपला मार्ग शोधला आणि या कर्जत खालापूरचे आमदार थोरवे साहेब यांनी त्यांची ती कळकळ ओळखून, तळमळ ओळखून त्यांनी त्यांना उमेदवारी दिली आणि त्यांना पुढे जाण्याची संधी दिली. ही काम करण्याची नवीन संधी त्यांना दिलेली आहे. माझं मतदारांना आव्हान आहे, आमच्या या उमेदवारांना तुम्ही बहुसंख्य मताने निवडून द्या आणि तुमचं काम करण्याची चांगलं काम करण्याची संधी द्या, अशी मी विनंती करतो त्यांना.
हे होते शेतकरी कामगार पक्षाचे नेते. त्यांनी सांगितलं की आगामी काळामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा जो उमेदवार आहे त्याला पाडण्याचं काम शेतकरी कामगार पक्ष करेल. आयात नेमकी कोण आहे हे पुन्हा एकदा जे शेतकरी कामगार पक्षाने राष्ट्रवादीला सुनावण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर, खूप खूप आभार.
धन्यवाद.
शुभेच्छा सर्वांना.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.